हॅलो, नमस्कार. तर चला, मी आज तुमच्यासाठी ना एक vidharbha स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे, जी पारंपरिक आहे, जी सणावारांना नैवेद्य असला, मोठे सण असला की नक्की बनतात वडे भज्यांच्या जागेवर. तर इथे लिस्ट दिलेली आहे, या हिशोबाने आपल्याला सगळं साहित्य लागणार आहे. तर आपण सगळ्यात पहिले जे मेन घेणार आहोत ते म्हणजे मिक्स पल्सेस आहेत, ज्याला की स्प्राउट्स पण म्हणतात. आपल्याला ह्याच्यामध्ये चणे वगैरे घ्यायचे नाही आहे, स्प्राउट्स घ्यायचे आहेत, म्हणजे मटकी, चवळी हे सगळं घ्यायचं आहे. ह्याचा ना बाहेर बाजारामध्ये तुम्हाला पॅकेट मिळून जाईल, नाही तर डीमार्टला इझिली अवेलेबल होतं. तुम्ही इथे बघा, मी तुम्हाला क्लोजअप लुक दाखवला आहे की ह्याच्यामध्ये काय काय आहे आणि कोणकोणते स्प्राउट्स आहेत. तर हे मी अर्धा कप घेतलेलं आहे, अर्धा कप चण्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कपच मी उडदाची डाळसुद्धा घेणार आहे. आता या सगळ्या डाळी ज्या आहेत ह्या आपल्याला धुवून नाही घ्यायच्या आहे. तर इथे काय करायचं आहे ना, एक कपडा घेतलेला आहे, त्या कपड्याला ओलं करून घ्यायचं आणि पूर्ण पिळून घ्यायचं. खूप गचगच ओला कपडा नको आहे, नाहीतर डाळी ज्या आहेत त्या चिकट होतील. आपल्याला डाळी चिकट नाही करायच्या. त्या कपड्याने ना सगळ्या डाळी चांगल्या पुसून घ्यायच्या, चांगल्या चोळून चोळून पुसायच्या, म्हणजे की त्याला लागलेली जी पावडर असते काही असेल तर ते सगळं निघून जाईल आहे, कारण आपण ह्याला धुवू शकत नाही. त्यामुळे उडदाची डाळ पहिले पुसून घ्यायची, मग जे स्प्राउट्स आणि चण्याची डाळ आहे त्याला पण पुसून घ्यायचं.
आता हे आपलं पुसून झालं आहे ओल्याने. आता इथे मी 2 चमचे तुरीची डाळ घेतली आहे.
आता हे सगळं पुसून झालं की एकत्र करून घ्यायचं. आता इथे मी 2 चमचे, जो आपला नॉर्मल चमचा असतो पोहे खायचा, त्या चमच्याने 2 चमचे मी तुरीची डाळ घेणार आहे आणि तिलासुद्धा मी याच पद्धतीने पुसून घेणार आहे.
तुरीची डाळ 2च चमचे घ्यायची आहे. हिला पण पुसून घ्यायचं आहे त्याच कपड्याने, ओलसर कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आता हे सगळं पुसून झाल्यानंतर आपण ह्याला ना आपल्याला भरड करून घ्यायची आहे. ह्याचं नावच मुळात भरड्याचे वडे असल्यामुळे ह्याला भरड करून घ्यायची आहे. आता इथे मुगाची डाळ घेतली आहे, पण मुगाच्या डाळीला आपल्याला वाटून घ्यायचं नाही आहे, तिला आपल्याला भिजत घालायचं, तर तिला मी साईडला ठेवलं आहे. पहिले आपण भरड करून घेऊया. तर इथे भरड करून घ्यायची आहे. पल्सवर फिरवायचं, खूप एकदम 1 आणि 2 नंबरवर साईडला फिरवायचं नाही, पल्सवर फिरवायचं आणि फक्त ह्याची भरड करून घ्यायची, म्हणजे खूप जाड पण नाही आणि खूप पावडर बारीक पण नाही, मधलं करून घ्यायचं. हाताला रफनेस जाणवला पाहिजे, बस एवढं आपल्याला भरड करून घ्यायची आहे. आता जी मुगाची डाळ होती तिला मी काय केलं आहे ना, भिजत घातलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं, भिजत घालायचं, त्याला 1.5 तास साईडला ठेवून द्यायचं, बघायचं नाही. आता आपण फोडणीची तयारी करू. त्याच्यासाठी मी घेतलं आहे जे तीळ, आलं, मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, जिरं, हिंग हे सगळं घेतलेलं आहे आणि गोडलिंब घेतलेलं आहे. तर इथे एकदम थोडंसं तेल घालायचं आहे, तेलाचं प्रमाण जास्त नको, नाही तर जे वडे आपण तळू ते खूप जास्त तेलकट होतील. तर 1 चमचा नॉर्मल छोट्या चमच्याने तेल खूप झालं. आता याच्यात जिरं घालायचं आहे, गोडलिंब घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, मग घालायचं आहे तीळ आणि आलं आणि मिरचीची जी पेस्ट करून ठेवली होती आपण ती घालायची आहे.
आता आलं आणि मिरचीची जी पेस्ट आहे ना, त्याच्यामध्ये मी मिरच्या जर खूप तिखट असतील तर मग नंतर आपण तिखट नाही घालणार, पण मिरच्या नॉर्मल असतील तर मग तिखटाचं प्रमाण आपल्याला घालावं लागतं. तर इथे काय आहे ना, मी एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता ह्याला ना आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. थोडासा आल्याचा जो कच्चेपणा आहे तो जायला आणि थोडा खमंग टेस्ट यायला. आता याच्यात आपले ड्राय मसाले घालूया. त्याच्यामध्ये आपण हळद घालणार, जसं की मी सांगितलं मी मिरच्या कमी घातलेल्या आहेत तर मी तिखट घालते आहे. जर तुमच्या मिरच्या फार तिखट असतील तर तिखट घालायची गरज नाही, किंवा मग तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचा वापर पण करू शकता. धनजिरे पूड घालायची आहे आणि ह्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनिट. आता ह्याच्यामध्ये ना प्रमाण खूप गरजेचं आहे. जरा जरी तुमचं प्रमाण इकडे तिकडे झालं तर तुमचे वडे बनणार नाही. त्यामुळे अगदी जे प्रमाण असतं ना त्या प्रमाणातच आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, कारण मी अर्धा कप भरडीचे वडे बनवणार आहे. तर अर्धा कप पाणी घेतलं आहे, प्लस वरती 2 चमचे पाणी घातलं आहे. गरज पडली तर घालायचं, नाही तर नाही घालायचं. आणि जर गरज पडली तर थोडंसं गरम पाणीच घालायचं, कोंबड घालायचं, थंड घालायचं नाही. आता ह्याच्यात मीठ घातलं आहे चवीनुसार आणि ह्याला चांगली उकळी आली की नंतर मग गॅस कमी करायचा आणि आपण जे भरड करून घेतले होते ते भरडा घालायचा. आता भरडासुद्धा मी अर्धा कपच घेतलेला आहे. अर्ध्या कपाला अर्धा कप एवढंच मेजरमेंट परफेक्ट होतं. इन केस जर गरज पडली तर 2 चमचे तुम्ही वरती थोडंसं अजून गरम पाणी ॲड करू शकता. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला 1.5 तास आपल्याला तसंच साईडला ठेवून द्यायचं आहे गॅस बंद करून. आता हे जे पाणी आहे, हे जे भरड आहे, हे सगळं पाणी शोषून घेईल आणि हा छान फुलून पण येईल. ज्या डाळी आपण घेतलेल्या त्या सगळ्या छान फुलतील आहे. तर हे बघा आपले 1.5 तासानंतर हे झालेलं आहे, छान घट्टपणा आलेला आहे. आता जी मुगाची डाळ आपण भिजत टाकली होती त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं, पाण्याचा अंश नको, आणि ती डाळ ह्याच्यात घालायची. आता तुम्ही बघू शकता की हे किती छान फुललेलं आहे. हाताने दाबल्यावर ह्याला चांगला वड्याचा साईज येतो आहे, शेप येतो आहे. तर एवढं आपलं हे झालं पाहिजे. आता हे झालं, याच्यात थोडीशी घालूया आपण कोथिंबीर आणि आपण वडे तळायला घेऊया. तेल आधीच तापत ठेवून द्यायचं आहे थोडंसं आपल्याला. आणि हे बघा अशा पद्धतीने छोटासा गोळा घ्यायचा, हलका हलका हाताने प्रेस करायचा, मध्ये एक होल करायचा, जेणेकरून वडे जे आहेत आपले ते व्यवस्थित आतपर्यंत चांगले शिजतील आहे. थोडेसे पतले ठेवायचे. बॅकग्राऊंडला जो साऊंड आहे ना त्याला थोडंसं इग्नोर करा, आमच्या इथं जरा कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करताना हा त्रास मला खूप जास्त होतो. तर आता काय करायचं ना, वडे जे आहेत ते थोडेसे हलके पातळच ठेवायचे, खूप जाड नाही करायचे, नाहीतर ते आतून कच्चे राहतात. आता आपण ह्याला तेलात टाकूया आणि ह्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. खूप हाय नाही आणि खूप लो नाही. खूप लोवर कराल तर तेलकट होतील आणि हाय फ्लेमवर कराल तर ते बाहेरून रंग घेतील लाल आणि आतून ते कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अशाच पद्धतीने आपण दुसरा पण करून घेऊया. मुगाची डाळ जी असते ना ती भरड्यात नाही टाकता आपण डायरेक्ट वरून घालतो, त्याच्यामुळे काय होतं ना वड्यांना एक क्रिस्पीनेससुद्धा येतो, दाताखाली आला की एक छान क्रंचीनेस लागतो, म्हणून आपण मुगाची डाळ जी आहे ती वरून घालणार आहोत, त्याला आपण भरड नाही करून घेतली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने परत आपण दुसरा एक वडा पण करून घेतला आहे. आता हा जो वडा आहे ना, आमच्या इथे वडा केला की vada bhat खूप फेमस आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवलं आहे की ते कसं खातात. सो व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे आपला हा वडा बघा तळून झालेला आहे, रंगसुद्धा व्यवस्थित असाच पाहिजे आहे आपल्याला, खूप लाल लाल नाही करायचं, मग ते खायला पण असं जळकट लागतं. सो एवढाच कलर ठीक आहे याचा, असाच रंगावर तळून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपले हे वडे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले भरड्याचे वडे बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे वडे खूप खुसखुशीत लागतात खायला, क्रिस्पी लागतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. आता मी ह्याचं तुम्हाला एक साऊंड दाखवते, क्रिस्पीनेस किती झाला आहे ते.
हे बघा, ह्याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल हे किती कुरकुरीत झाले आहेत ते.
हे आतूनसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, हे बघा आतून पण छान झाले आहेत, अजिबात कच्चेपणा नाही आहे कुठेसुद्धा. चला आता तुम्हाला दाखवते हा vada bhat कसा करतात. तर इथे ना आपल्याला काय करायचं आहे, आता हे वडे जे आहेत हे आपण साईडला ठेवूया. इथे एका प्लेटमध्ये मस्त असा गरम गरम वाफाळलेला भात घ्यायचा. आता हा थोडासा मोकळा आहे, मोस्टली थोडा आसड भात असतो, छान लागतो तो खायला. असा भात घ्यायचा, त्याच्यावर ना चांगला वडा कुचकरून घ्यायचा, खूप अल्टिमेट लागतो हा vada bhat. आता मी सोबतीला साईडला पण दिला आहे आणि वरून पण असा कुचकरून टाकायचा. बघा किती छान मोकळा मोकळा झालेला आहे. असं नाही याला याच्यावर भातावर छान असं कुचकरून घालायचं. तुम्हाला जितके जास्त वडे लागतील तुम्ही घालू शकता, तुम्हाला कमी लागेल तर कमी पण घालू शकता, असं काही कंपल्शन नसतं याच्यामध्ये. पण वडा आणि भात खूप टेस्टी लागतो. ह्याच्यावर घालायचं गरम गरम तडकेवालं तेल. हा तेलामध्ये तुम्ही मोहरी आणि हिंगाची फोडणी दिली तरीही चालते, नुसतं कच्चं गरम तेल घेतलं तरीही चालतं. ह्याच्यावर घालायचं असं गरम गरम तेल आणि मस्त असा vada bhat खायचा, खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा vada bhat आणि हे वडे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. Thank you.